यांनी. अलंकार श्रावणी लिहितात, माझ्या आजोबांकडे फक्त दहा रुपयेच शिल्लक होते, तरी त्यांनी फुलवाल्या बाईकडून फुलं विकत घेतली. मी त्यांना विचारलं तेव्हा ते मला म्हणाले की तिला पण पोट आहे रे. अलंकार श्रावणी, तुम्ही या वयामध्ये इतक्या प्रगल्भ अलक लिहिता, तुमच्या अलकमधलं प्रौढत्व पाहून तुमच्या विचारांना सलाम करावासा वाटतो. खरंच आहे, दहा रुपये शिल्लक होते पण फुलवाल्या बाईलाही पोट आहे म्हणून फुलं विकत घेणाऱ्या आजोबा तुम्हाला मानाचा मानाचा मुजरा. आणि तुम्हाला सुचली ही अलक, खरंच अलंकार श्रावणी तुम्ही धन्य आहात.